तर आता 2:45 वाजलेत. घरातली सगळी कामं आवरली मी. ग्रेशू स्कूलवरून आली, तिची आंघोळ वगैरे झाली, आमचं दोघींचं जेवण पण झालं, बाकीचं सगळं आवरलं आहे. आता गावी जाणार म्हटल्यावर घरातलं सगळं आवरून जावं लागतं, कारण पाठीमागे करणारं कोणीच नाही आहे. सो त्यासाठी. आणि ग्रेशूच्या पप्पांचा संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा मी करून ठेवला आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही त्यांच्या संध्याकाळच्या स्वयंपाकाचं. उद्याचं बघतील ते टिफिनचं काय काय. कदाचित मी उद्या येईन पण सकाळी, माझं एक काम आहे त्याच्यासाठी. बघू कसं कसं पॉसिबल होते. तर मी आता चालले गावी. बस 2:45ची होती, 2:30ची होती कदाचित, पण ती गेली असणार. बघते आता स्टँडवर जाऊन कितीची बस भेटते. ग्रेशू इथं रेडी आहे. जास्त काही सामान मी घेऊन जात नाही आहे, फक्त एक पिशवी आहे आणि छोटीशी, आणि एक पर्स आहे. 2 दिवसाचेच फक्त कपडे घेतलेत आमचे दोघींचे. तर चल बाळा, तर आता मी निघते, बघू बस कधीची भेटते आणि तिकडे गेल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. बस स्टॉपला आलो, एक 2च मिनिटासाठी आम्हाला बस चुकली. कशाला थोडे ओरडतात बघते नाही.
नाही आलं.
फक्त 2 मिनिटासाठी आम्ही बस स्टॉपला पोचलो आणि बस निघाली. त्याच्यामुळे आता किती वेळ झाला, जवळजवळ 1 तास झाला आम्ही इथं बसलो आहे. आता जाम कंटाळा आला आहे. 3:45ची बस की 4 की 4:30ची बस आहे ते पण माहिती नाही आम्हाला. तर ग्रेशूची मस्ती चालू आहे. उभारून उभारून पाय दुखले म्हणून आता मी इथे येऊन बसले. बघू आता बस कितीची भेटते. घरी फोन करून सांगावं म्हटलं तरी फोन लागत नाही आहेत.
म्हणजे टाकू नकोस.
कसली फुलं आहे ती?
माहित नाही. मला टाकू नकोस.
सदाफुली.
मला आईला देणार आहे, टाकू नकोस.
ही राहत नाहीत बाळच, हे होतात ती.
नाही.
गर्दीमध्ये बसमध्ये घेऊन जाता येत नाहीत ती बाळा.
नाही नाही नाही. ठेवून घे, मी खेळालोय नंतर ना.
चला बस कधी भेटते बघूया. लागेल पायाला, बघू नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. फायनली आम्हाला बस भेटली. 4:15 की 4:30ची बस भेटली. खूप गर्दी होती बसला. थोड्या अंतरावर गेल्यानंतर, म्हणजे 1-2 गावं गेल्यानंतर आम्हाला जागा भेटला बसायला. घरी गेल्यानंतर चहा वगैरे घेतला. इथे पप्पा, आजी वगैरे आहेत. इथं हा माझा भाऊ आहे, काकाचा मुलगा, याचंच डेकोरेशनचं काम आहे. तर आम्ही बारशाच्या डेकोरेशनबद्दल थोडंसं डिस्कस करत होतो आणि ते ग्रेशू माझी व्हिडिओ काढत होती.
तर आमचं चालू होतं. त्याच्याकडे पडदे वगैरे भरपूर आहेत, म्हणजे पूर्ण डेकोरेशनचं सामान आहे. तर मी तेच त्याला विचारत होते की कसं काय काय करूया वगैरे. डेकोरेशन वगैरे आम्ही बाहेरच करायचं ठरवलं, पण सध्या पावसामुळे खूप सारे प्रॉब्लेम झाले, त्यामुळे खूप सारे प्लॅनमध्ये चेंजेस आणावे लागले आम्हाला. घरातच करावं लागलं, जागेचा विचार करून करावं लागलं, कारण मग अडचण होणार बाकीच्या गोष्टींसाठी वगैरे.
ग्रीन
डेकोरेशन कसं ठरलंय सांगू तुला? त्याच्यावर असं फुलांच्या अशा लढ्या सोडायच्या आहेत
हा. हा.
ते लागलं का?
पाठीमागे, आणि मध्ये मध्ये असं ते घंटीसारखं घेऊन आले, ते घंटी आल्यात माहिती फुलाच्या.
नाही, व्हाईट कलरचं लागलं की पडदा त्याच्यात उठून दिसते की.
रेषा.
तर व्हाईट वरती उठून दिसेल काय? आम्ही ते डेकोरेशन वगैरे ग्रीन
हा, हे असं म्हणजे होय.
असं सेम असं नव्हे,
म्हणजे हे ग्रीन.
मम्मा.
कलर आहे.
थोडं वेगळं आलं.
ते कलर आहे काय म्हणते का नाही ते समजलं मला.
मम्मा.
हा, कोळीचे किडे नव्हे.
बाळा अंडर. पाय बारीक असायचं पण केस लागत.
इथे ग्रेशू माझ्या हातावर मेहंदी काढतो म्हणून हट्टच करून बसले. हा मेहंदीचा कोन खूप म्हणजे वर्षापूर्वीचा आहे. एक वर्ष झाल्याला मेहंदीचा कोन आणून, आणि तो कुठे सापडला तिला माहिती नाही घरात. आणि मेहंदी काढतो म्हणून पाठच लागलेली आणि ती काहीतरी काढत बसलेली. आणि इथे माझा काका वगैरे आलेला, तर आमच्या गप्पा पण चालू होत्या. इथं पिलूचे फ्रेंड आले, तर त्यांची दोघींची मस्ती पण चालू होती. ती लाजत होती व्हिडिओमध्ये यायला. तर आज आहे संडे आणि मी कालच इकडे आली होती. ग्रेशू स्कूलमधनं आल्यानंतर तिकडचं सगळं आवरून त्यांचा संध्याकाळचा पूर्ण स्वयंपाक बनवून मी इकडं आली. आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ कंटिन्यू केला नाही. थोडा एक दोन क्लिप घेतल्या होत्या फक्त, त्याच्यानंतर काही कंटिन्यू केला नाही, कारण सगळ्यांबरोबर छान गप्पा मारत बसली. त्याच्यानंतर माझ्या काकीच्या घरी खाली तिकडे जाऊन बसली होती थोडा वेळ. आणि मग नंतर असंच गप्पा गोष्टी चालू होत्या. आमचं प्लॅनिंग चालू होतं कसं काय काय करायचं सगळ्या गोष्टींचं, बारशाचं. आणि आज सकाळी मी परत गेली होती माझ्या सासरी, कारण तिकडे जे सामान होतं, साड्या वगैरे ठेवल्या होत्या, त्या आणायच्या होत्या. मी आणि पप्पा सकाळी गेलो 8च्या बसला आणि बसच आली नाही आज. बस काहीतरी पंक्चर झाली होती, त्याच्यामुळे बस कॅन्सल झाली आणि बसच आली नाही. मग आम्ही परत रिटर्न आलो, मी आणि पप्पा घरी. आणि मग नंतर गावावरून फोन आला की माझी मामाची आई खूप आजारी आहे, तिला काहीतरी उलटी वगैरे आहे आणि पूर्ण बॉडी पेन करते. तर त्याच्यासाठी मग मम्मी आणि पप्पा तिकडे गेले आणि मग मी ग्रेशूला घेऊन मी माझ्या सासरी गेली. ज्या बसने मी गेली, 10च्या बसने गेली. मी नाश्ता वगैरे करून ग्रेशूला घेऊन गेली. 10च्या बसनं गेली आणि परत 11:15च्या बसनं मी रिटर्न इकडं गावी आली. गेली फक्त ग्रेशूच्या पप्पांना टिफिन दिला, इथूनच मम्मीनं बनवून दिली होती टिफिन, तर टिफिन दिला आणि पटकन त्या बॅग्स उचलल्या आणि लगेच मी इकडे निघून आली. आल्यानंतर इथली सगळी कामं तशीच होती, तर तीही कामं सगळी करून घेतली.
खूप सारा पसारा होता कारण मम्मी फक्त स्वयंपाक केली होती आणि तिकडून फोन आला, त्याच्यामुळे ती पटकन गेली आणि मग कामं सगळी तशीच होती. त्याच्यामुळे आल्यानंतर मी सगळी कामं केली, म्हणजे आत्ता कामं आवरलीत. आता बरोबर 3:15 वाजलेत, अजून मम्मी पप्पा आलेले नाहीत. आता कदाचित येतील ती लोकं, 2:30-3ची बस आहे गावावरून, तर येतील. आणि <laughs> ग्रेशू आता जेवण वगैरे केली, ती तिच्या फ्रेंडसोबत खेळायला गेले आणि आता थोडा मोकळा टाईम होता म्हणून मग व्हिडिओ म्हटलं बघूया कंटिन्यू करावा. तर ज्या काही साड्या आणलेत ना त्याची जमल्यास मी आज थोडीशी क्लिप घेईन, तर बघू. तर मम्मी आल्यानंतर परत उद्याची काय काय तयारी बघायला पाहिजेत, कारण उद्या परत मला सकाळी 6च्या बसने गावाला, सॉरी सासरी जायचं आहे, ग्रेशूचं स्कूल आहे, त्यासाठी खूप दगदग होते. काल आली, परत आज गेली, परत आली, परत आता उद्या जायचं. उद्या काय मी परत इकडे येणार नाही आहे, मंगळवारी किंवा बुधवारी येणार. तर बघू कसं कसं पॉसिबल होतं आहे, कारण उद्या भाऊ बसतोय गाडीमध्ये, तो परवा येईल. तर त्याचं असं म्हणणं असतं की मी आल्यावर तू ये, परत तो घ्यायला आला तर मला परत यावं लागणार आहे. तर माहिती नाही, सध्या तर खूप धावपळ होणार आहे, बघू कसं कसं होईल. तर मम्मी पप्पा आल्यानंतर आता 4पर्यंत येतील ती लोकं घरी, तर चहा तेव्हाच घेऊ. थोडा वेळ मी रेस्ट घेते, कारण खूप थकल्यासारखं झालं आहे मला. सकाळी लवकर उठली आणि बससाठी जाणं येणं सारखं, आणि मग आल्यानंतर इथली सगळी कामं, त्याच्यामुळे थकल्यासारखं वाटलं, थोडीशी रेस्ट घेते आणि मग व्हिडिओ नंतर कंटिन्यू करते.
मम्मी वगैरे आली, त्याच्यानंतर आईची तब्येत आता ठीक आहे, डॉक्टरकडे घेऊन जाऊन आले तिला. घरी आल्यानंतर चहा वगैरे झाला. इथे म्हणजे काका काकी वगैरे सगळेजण येऊन बसलेत, आमच्या गप्पा चालू आहेत. इथं ग्रेशूची मस्ती चालू आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा.